काही लोक आहेत ती आपल्या फायद्यासाठी लोकांची दिशाभूल करतायत.
पद्धतीने झालं पाहिजे.
एस आर ए योजना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की गोरगरीब माझ्या कुटुंबांना त्यांनी पण बिल्डिंगमध्ये जावं, त्याप्रमाणे त्यांनी योजना चालू केल्या आणि ही फुकट योजना आहे. लोकांनी पुढे येऊन सगळ्यांनी हेवे दावे बाकी बाजूला ठेवून की आपण हक्काच्या घरात तो बिल्डिंगमध्ये कसे जाऊ.
जे सी ओ आहेत कल्याणकर साहेब यांना एक नम्र विनंती आहे की जसं तुम्ही सगळं डेव्हलपरला सपोर्ट करताय तसा अजूनही सपोर्ट करा.
ह्या मेल्याला काम बंद नाही, उठलं सुटलं म्हाडात. आम्हाला रगडायचं नाही आता.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत मेघवाडीच्या इंदिरानगर या विभागामध्ये. एस आर ए प्रकल्प या मुंबईमध्ये सुरू व्हावा आणि चांगल्या पद्धतीने आपल्या मुंबईचा हा चाकरमानी सुखाने राहावा यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न आज गेली अनेक वर्ष सुरू आहे, पण ते पूर्ण होत नाही. अशा पद्धतीचं आपल्या मुंबईमधली सध्याची परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी एस आर एचे प्रकल्प सुरू आहेत, पण त्या ठिकाणी काही ना काही वादविवाद असून सुद्धा त्या ठिकाणी अनेक प्रकल्प अजून सुद्धा पूर्ण झालेले नाहीत. अशाच पद्धतीने आज आपण जोगेश्वरी इंदिरानगरच्या या विभागामध्ये आहोत. या ठिकाणी हा मेघवाडीचा परिसर आहे आणि या ठिकाणी हा प्रकल्प गेली अनेक वर्ष रखडलेला आहे. आपण जाणून घेऊया का हा प्रकल्प या ठिकाणी रखडलेला आहे आणि त्यांना ही एस आर एची जी स्कीम आहे, हा प्रकल्प आहे तो त्यांना हवा आहे किंवा नाही, अशा पद्धतीने आपण बघणार आहोत. कारण का या ठिकाणी एक तेहतीस अडतीसची नोटीसची कारवाई आज एस आर ए या ठिकाणी करणार आहे. कारण या ठिकाणी बघू शकतो आपण की अशा पद्धतीने स्लम हे बऱ्याच पद्धतीने तोडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी प्लॉटचं बरंच काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी तीन बिल्डिंग सुद्धा बांधण्यात आलेल्या आहेत, पण अजून उर्वरित काही लोक आहेत, म्हणजे जवळजवळ नऊशे टेनंट्स आहेत आणि त्यांना त्यांना ते पूर्ण करायचं आहे एस आर ए स्कीमबाबत प्रोजेक्ट. पण या ठिकाणी काही अडथळे आल्यामुळे तेहतीस अडतीसच्या नोटीस या ठिकाणी आल्या आहेत आणि आज त्या ठिकाणी एस आर ए कारवाई करायला जाते. आपल्याकडे या ठिकाणी रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काका, काय सांगाल ज्या पद्धतीने एस आर ए प्रकल्प हा झाला पाहिजे, हा सुद्धा आपलं स्वप्न आहे. कारण काय ज्या पद्धतीने एक सामान्य चाकरमानी हा बिल्डिंगमध्ये जाऊ शकत नाही, त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यासाठी कुठे ना कुठेतरी बिल्डिंग व्हावी हे सगळ्यांचं स्वप्न असतं. आपलं स्वप्न कसं आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीने काम सुरू आहे?
माझं नाव सुभाष सूर्यवंशी. मी अ, शिवशक्ती चाळ कमिटीमध्ये राहत होतो आणि आता बिल्डिंगमध्ये राहायला आलेलो आहे. आणि या ठिकाणी आम्हाला कसं तरी आमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात जाण्याची आमची इच्छा आहे, परंतु काही अडथळे निर्माण करतायत विरोधक. जे अडथळे निर्माण करतायत त्याचं काही कारण नसताना ते अडथळे निर्माण करतायत. आता ज्या वेळेला अ, त्यांना एकच मुद्दा असतो की बिल्डर नको आहे. बिल्डर आम्ही स्वतःहून इलेक्शन घेतलं, सरकार मान्य इलेक्शन घेतलं, सरकार ज्या ठिकाणी सगळे ए सी पी आले होते, सगळे सरकारचे लोक आले होते, त्या ठिकाणी इलेक्शन आम्ही घेतल्यानंतर सुद्धा ते म्हणतात की आम्हाला बिल्डर नको आहे. बरं, ह्यांना बावीस पंचवीस वर्ष होत आली, दोन हजार चारला हे काम चालू झालं, आता पंचवीस वर्ष होत आली, हे काम ते करू देत नाहीत.
वकिलाकडे जातात, पाचशे रुपये भरतात आणि एक नोटीस काढतात आणि ते एस आर एला वगैरे म्हाडाला वगैरे पाठवतात आणि काम थांबवून टाकतात.
हा फोन करतो, थांब, त्या येतो मैदानात.
आणि अशा पद्धतीनं आता किती दिवस काम थांबवून टाकणार? बिल्डरनी मला सुचवलं की तुम्ही खोली खाली करा, पण मला डाऊट होता की बाबा बिल्डरचं कामकाज योग्य आहे का नाही आहे. मी स्वतः बिल्डर माझा वकील घेऊन आलो आणि बिल्डरकडे समोर बसवला आणि त्यांना सांगितलं बाबा हे कागदपत्र चेक करा, मला खोली खाली करायला सांगतायत. आणि मी खोली आणि बिल्डर वकिलांना सांगितलं की बरोबर आहे, सगळे कागदपत्र लिगल आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी खोली खाली केली, नंतर चार पाच आणखी बाकी बऱ्याच लोकांनी खोली खाली केली. मी ह्या बिल्डरचं खरोखर अभिनंदन करतो, कारण त्यानं ही करोडो रुपये याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि तो अधांतरी आहे तरी पण तो शांत आहे. मी त्याला सुचवलं, ग्रीन झोन, ग्रीन झोन विकासकाचं नाव आहे.
कोण आहे विकासक? विकासकाचं नाव काय?
अरे इतर बिल्डर बघा ना तुम्ही, इतर बिल्डर बघा, ते शॉर्टकट घेतात, शॉर्टकट घेऊन ते सगळं आपली कामं पूर्ण करून घेतात. पण ह्या बिल्डरला मी यावेळेला सांगितलं त्यावेळेला त्याचं उत्तर होतं की मी माझ्या वडिलांनी ह्या अशा गोष्टी मला शिकवल्या नाहीत. किती फार मोठी गोष्ट आहे, म्हणून त्याचं मला वेळोवेळी अभिनंदन करावं असं वाटतं, कारण ही करोड रुपयाची संपत्ती त्यांना अशीच कारण लावलेली आहे. आणि विरोधक आज नाही उद्या हे सगळं करत करतच असतात. तेव्हा मी विरोधकांना नम्र विनंती करतो की बाबा रे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी करू नका, कारण ह्या इंदिरानगरच्या रहिवाशांचा उद्रेक होईल आणि त्यावेळेला तुमच्या सगळ्या पापाचा पाडा तुमच्या घरात उभं राहून तुम्हाला पापाचा पाडा वाचायला लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. <clears throat> आणि त्या त्याचबरोबर ह्या आपल्या विलास जाधव वगैरे त्यांच्या टीमनं खरोखर चांगलं कौतुकास्पद त्यांना गड राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही करून आम्ही हा प्रोजेक्ट राबवण्यासाठी बिल्डरला संपूर्ण मदत करणार आहे. तुम्ही सगळे आमच्या बरोबर आहात की नाही बिल्डर बरोबर? सग हा सगळ्यांनी एक मतानं सगळ्यांनी सांगा की बाबा रे आम्ही बिल्डर बरोबर आहोत. यासाठी सगळ्यांची गरज लागणार आहे छोट्या मोठ्या. आणि या पद्धतीचं काम व्हावं ही आमची पंचवीस वर्षापासूनची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा आमच्या बिल्डरतर्फे व्हावी आणि बिल्डरनं सुद्धा सगळ्या लोकांना मान्यता द्यावी. कोण समजा अपात्र वगैरे काय असेल तर त्यांना पण हे करावं आणि ह्या ज्या विरोधकांना ठोस उत्तर द्यावं हे माझं मत आहे. आणि ते असं यापुढं करू नये अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
म्हणजे तुम्ही विकासकासोबत आहात, तुम्हाला डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीने तुमचे मनातले विचार आहेत. ज्या पद्धतीने आज गेली अनेक वर्ष हा प्रोजेक्ट रखडलेला आहे, यामध्ये आज तुम्हाला काय त्रास होताना तुम्हाला आठवत जाणवतंय, काय त्रास होतोय तुम्हाला?
त्रास असा आहे की हे हे जे आहे हे प्रोजेक्ट व्हायला पाहिजे ही सगळ्यांची इच्छा आहे. काय काय मुलांचं जर लग्न आहे ते लग्न होऊ शकत नाही कारण लोकांच्या घरात टॉयलेट बाथरूम नाही, तर तो प्रॉब्लेम होतोय. दुसरी गोष्ट, हे सूर्यवंशी साहेब साहेब चांगले बोलले, विरोधक हे विरोधक हे जास्त नाही आहेत, हाताच्या बोटावर मुठ्ठी जेवढी आहेत आणि हाताच्या बोटावर बसणारी लोक फक्त लोकांची बाकीच्या लोकांची दिशाभूल करतात. पहिले बोलत होते बिल्डर मिटिंग नाही घेत आहे, मिटिंग नाही घेत आहे. आता बिल्डर मिटिंग घ्यायला तयार झालाय तर लोकांना आता मिटिंगला जाऊ नका. म्हणजे हे जे अफवा म्हणजे ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे?
तुम्ही काय बोलता, बिल्डरला मिटिंग घ्यायला सांगा, बिल्डिंग आता बिल्डर मिटिंग घ्यायला तयार झाला आहे, तो मिटिंगचा तुम्ही आता विरोध करताय लोकांना, म्हणजे तुम्ही कुठल्या टाईपची दिशाभूल करताय हे आहे. आणि ह्या गोष्टीचा कुठेतरी क्लिअर झालं पाहिजे. आधी लोकांना अफवापासून लोकांना वेड्यात काढण्याचा प्रयत्न करतात आणि प्रोजेक्ट जे करतात आता त्यांनी किती प्रकारे स्टे आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आपले हे प्रयत्न करून शेवटी आता त्याच्यावरती नोटीस करून प्रशासनाने पण त्याला कायदेशीर कारवाई करून सुरुवात करायचा प्र- लोकांचा बघितलंय, लोकांचा जो त्रास होतो ते पब्लिकचा बघितलंय, त्यामुळे प्रशासनाने पण मदत केली आहे, एस आर एनी पण चांगली मदत केली. ह्यापुढे पण एस आर एनी ही मदत करावी जेणेकरून ह्या प्रोजेक्ट सुरळीत व्हावा आणि लोकांना आपल्या स्वप्नातली घरं ही भेटायला पाहिजेत. कारण लोक वैतागलेत, वीस बावीस वर्ष झाले मी पाहतोय, दोन हजार चारचा सर्वे आहे, पण वीस बावीस वर्ष असून सुद्धा लोक काही लोक गेलेत, उरलेले लोक असेच राहत आहेत, काही काही लोक विकून चाललेत, अहो, किती तर एनेक्चर फॉर्म भरणारे गेले पण. त्यामुळे हे काम झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि उगाच अफवा पसरवून लोकांनी कोणाची चुकीची निगेटिव्ह पसरवतात त्यांच्यावर लक्ष देऊ नका. जे पॉझिटिव्ह काम होत आहे त्यावर प्रयत्न करा, त्याच्या पुढे बिल्डरबरोबर सपोर्ट करा आणि त्याच्याबरोबर राहा.
अं, आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. शेवटी स्त्री ही घरातली म- मुख्य व्यक्ती असते आणि घर आपलं सुंदर असलं पाहिजे. या पद्धतीने गेले अनेक वर्ष तुम्ही स्वप्न बघताय, ही एस आर ची स्कीम सुरू आहे पण लवकर होत नाहीये. काय काय प्रॉब्लेम्स काय वाटतात तुम्हाला, कशा पद्धतीने झालं पाहिजे?
काही लोक आहेत ती आपल्या फायद्यासाठी लोकांची दिशाभूल करतायत, पण तसं नाही करायला पाहिजे. पण जी समजूतदार आहेत ती आम्ही आता मी ओमसाईमध्ये राहते, ओमसाई मित्रमंडळ ट्रान्झेसमध्ये आम्ही गेलेलो आहे आता. पण आम्हाला आमची लवकर हक्काची जागा, हक्काचं घर आमची लवकर व्हावी अशी आमची इच्छा आहे.
काय सांगाल बहिणी अं, या विषयात तुमचं काय मत आहे? काय काय स्वप्न बघताय, तुम्हाला सुद्धा घर लवकर पाहिजे?
हो हो भ- भ- महत्वाचं म्हणजे म्हातारी माणसं जी आहेत ना त्यांना भरपूरच प्रॉब्लेम होतोय. जसे माझे सासू सासरे आहेत त्यांना तर एवढा प्रॉब्लेम होतो ना, घरी संडास नसला ना की भरपूरच हा प्रॉब्लेम, लहान मुलांचा तर भरपूरच. त्याच्यामुळे तर व्हायलाच पाहिजे, लवकरात लवकरच व्हायला पाहिजे. आणि आम्ही बिल्डरच्या बरोबर तर आहोत. आम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये एवढ्या सुखसोयी आहेत ना आता की अं, कोणाला कोण पत्र्याची घरं पण भेटली नाहीत किंवा भाड्याने जा किंवा असं म्हणतात, तिथे अं, गैरसोय होते की जे जिकडे अं, सामान अं, घेऊन जावं लागतं. पण आता ही आम्हाला एवढी सोय करून दिली आहे ना त्यांनी, खूपच चांगली आहे, व्यवस्थित व्यवस्थित.
तर आपण पाहतोय की अशा पद्धतीने या ठिकाणचे रहिवासी सगळे खुश आहेत की कशा पद्धतीने लवकरात लवकर यांचं हे स्वप्नाचं घर त्यांना मिळावं. पण यासाठी काही अडथळे आहेत जे आज तेहतीस अडतीसची कारवाई होणार आहे आणि त्यानंतर त्यांचं हे स्वप्न सुखकर होईल असं या ठिकाणी दिसतंय. अजून काही लोक आपल्याशी बोलतायत. हा,
सांगायची गोष्ट काय, काय काय अफवा असं म्हणलं की अलग अलग दोन प्रोजेक्टमध्ये दोन डिवाइड होऊ शकतं. हे एस आर एचं कुठे मी यांना एवढं पण बोललो की मुंबईमध्ये कुठे झालेलं दाखवा, आम्ही चेक करू जाऊन. हे होत नाही, हे आता कोर्टाने पण सिद्ध केलेलं आहे.
नाही म्हणजे नेमकं म्हणजे दोन विकासक आणायचं असं म्हणताय तुम्ही?
नाही नाही, जागेवरचा अलग होईल विकास आणि इकडचा अलग असं S R A nine eight nine eighty एटचा nine eighty सेवनचा S R A होता, म्हणजे नऊशे सत्याऐंशी जे स्लम टोटल घरं आहेत.
एका स्कीममध्ये
मग त्यांचा जागेवरच्या लोकांचा अलग विकास हा कुठेच कायद्याने होत नाही हे त्यांना माहिती पडलं तरी लोकांना नाही आपण अलग विकास करायचा, आपला अलग बोलले असं होऊ शकत नाही. एनेक्चर दोन बनवू शकत नाहीत. हे पण ही पण अफवा लोकांच्या मनात गैरसमज प- पसरवतात. त्यामुळे लोक पण काय करतात, आज नाही होणं काम रखडलं जाते. रखडल्यामुळे लोकांना जे घरी प्रॉब्लेम होतात, जे ताई बोलला की बाथरूम बिथरूमचा, लोक घरात टॉयलेट बांधायला लागले. काय करणार, लाखो लाखो रुपये खर्च करून. त्यामुळे हे प्रोजेक्ट जर लवकर झालं तर लवकरात लवकर लोकांना हक्काचं घर भेटेल स्वप्नाचं.
त्यांचं म्हणणं असंच आहे की ज्या पद्धतीने दोन विकासक या ठिकाणी आणू शकत नाही, कारण की प्रकल्प एकच आहे आणि एका प्रकल्पामध्ये एकच विकासक काम करू शकतो. आपल्यासोबत मंगेश सावंत आहेत. मंगेशजी, तुमचा हा प्रोजेक्ट आहे असं वाटतं या विभागातला, कशा पद्धतीने काम झालं पाहिजे, काय अडचण आहे, तुम्ही काय ऍक्टिव्हिटी करताय?
आता सध्याचा विषय म्हणायला गेला तर माझा रूम इंदिरानगरमध्ये मोडत नाही. त्या सर्वेमध्ये संजय नगरच्या रू याच्यामधून सर्वेमधून इंदिरानगरच्या सर्वेमध्ये आला. जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्ष मी त्या जागेवर अंधारात राहत होतो. काही वि काही लोकांनी त्याला जुन्या माणसाला दुसऱ्याला रूम देऊन तो दुसऱ्या तिकडे राहत होता, तिकडचं भाडं खात होता. पण ज्या वेळेला विकासकाला, आता ग्रीन झोन विकासक, ग्रीन झोन डेव्हलपरबद्दल म्हणायचं झालं तर त्यांनी आजपर्यंत मला जेवढी मदत केली ना ती कोणालाच त्यांनी केली नसेल. मा माझं असं वैयक्तिक मत आहे. कारण ज्या वेळेला अठरा ते एकोणीस वर्ष मी जागेवर राहतो आणि माझ्या जा जागेवर कोणतरी दुसरा माणूस तिथे भाडं खात होता, त्यावेळेला ते आले माझ्याकडे, त्यांनी मला अप्रोच केलं की तुम्ही बिल्डिंगमध्ये या, मी तुम्हाला तुमच्या हक्काचं घर मिळवून देतो. मी एवढीच अट ठेवली त्यांच्यासमोर की मला माझा रूम पात्र करून द्या, मी तुमच्या प्रोजेक्टमध्ये इन होतो. आणि तसंच त्यांनी एक ते दीड महिन्यामध्ये माझा रूम पात्र करून दिला. माझ्या वडिलांच्या नावावर पात्र झाला, ते माझे वडील आहेत, तर त्यांना त्यांच्या नावावर तो रूम पात्र झाला आणि मला त्यांनी ट्रान्झिट कॅम्पमध्ये दिला. ट्रान्झिट कॅम्प म्हणायला गेला तर काही विकासक काय करतात, पत्र्याची घरं बांधतात, एक बाहेर कॉमन संडास असतो त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही वॉशरूमला जावा, ते साफ पण नाही होत. पण विकासकाने बघितलं तर एक ट्रान्झिट कॅम्पमध्ये दोनशे पंचवीसचा एरिया दिला आहे, म्हणजे प्रॉपर बिल्डिंग आहे ती, म्हणजे असं नाही आहे की घाणच आहे काय आहे. तर या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिल्या आहेत, जवळून पाहिल्या आहेत आणि चोवीस तास पाण्याची सोय केलेली आहे ट्रान्झिट कॅम्पच्या लोकांसाठी. असेच काही लोक आता हे जागृतबद्दल म्हणायला गेलं तर मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला स्वतःचा रूम पात्र करावा लागेल, तुम्ही स्वतः आमच्याकडे या, म्हणजे या सगळ्या गोष्टीची दिशाभूल केली गेली की तुम्हाला पैसे टाकावे लागतील, तुमचा रूम गेल्यातच जमा आहे, तुम्हाला तुमचा रूम मिळणारच नाही, तुमच्या हक्काचं घर गेलं. माझे वडील रोज घरात रडायचे की या सगळ्या गोष्टी काय होणार, कसं होणार, पुढे आम्ही काय करायचं. मग एक दिवशी ज्या डेव्हलपर आपले सतीश पाटील साहेब आहेत, परेशभाई कुर्रे आहेत, त्यांचा दीपक चव्हाण आहे, परत भालेकर काका आहेत, ते तेजस मिस्त्री, या पोरांनी सगळ्यांनी मला जवळ केलं, मला सांगितलं की बाबा तुझ्या हक्काचं घर तुला मिळवून द्यायचं काम आम्ही करू.
पण मंगेश, आता हा प्रोजेक्ट लवकरात लवकर झाला पाहिजे यासाठी काय म्हणशील ताबडतोब?
हां, माझं असं म्हणणं आहे की बिल्डर जर प्रत्येक गोष्ट तुमची मान्य करतो आहे तर त्याला विरोध करण्याचा काही अर्थच नाही बरं.
हा,
आता जर तुम्ही जर या प्रोजेक्टमध्ये एकत्र सामील झालात तर जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळेल. आणि आम्ही जे स्वप्न पाहिलं आहे, विकासकाने जे स्वप्न पाहिलं आहे की आमच्यासाठी की प्रत्येकाला स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे, प्रत्येकाचं वन बी एच के आपला बनायला बनायला पाहिजे. हे आता हे प्रोजेक्ट किती वर्ष झाले आपण तसं आता होणार, मी या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी थांबला पाहिजे, या विरोधकांनी त्याचा विरोध करायला थांबला पाहिजे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेऊन तुम्ही आमच्याकडे या, आपण बिल्डरशी बोलू, आम्ही विरो याच्याशी बोलू, या सगळ्या गोष्टी आपण करता येतील. माझी एवढीच प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत जेवढं सहकार्य केलं आमच्या ग्रीन झोन डेव्हलपरला तसं सहकार्य पुढे करा आणि आम्हाला आमच्या हक्काचं घर तुम्ही लवकरात लवकर मिळवून द्या.
Thank you, thank you. काय सांगाल शॉर्टमध्ये, तुम्हाला काय सांगायचं या प्रोजेक्टबद्दल, तुमचं काय मत आहे सांगा.
ही एस आर ए योजना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की गोरगरीब माझ्या कुटुंबांना त्यांनी पण बिल्डिंगमध्ये जावं, त्याप्रमाणे त्यांनी योजना चालू केल्या आणि ही फुकट योजना आहे. लोकांनी पुढे येऊन सगळ्यांनी हेवे दावे बाकी बाजूला ठेवून की आपण हक्काच्या घरात किंवा बिल्डिंगमध्ये कसे जाऊ. आता मी दोन हजार दहापासून बिल्डिंगमध्ये राहतोय, म्हणजे माझे काही बंधू नेहमी माझ्या सहकार्य असलेले आज किती वर्ष, पंधरा वर्ष जवळजवळ झोपड्यात आहेत, त्यांना मी माझा पूर्ण शंभर टक्के माझा पाठिंबा आहे की माझी कुटुंब, माझी माणसं माझ्याबरोबर बिल्डिंगमध्ये यावीत, जेवढ्या जेवढं त्यांना सहकार्य लागेल तेवढं मी कधीही त्यांना द्यायला तयार आहे. त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांचा ती पण माझी बिल्डिंगमध्ये यावीत माझी अपेक्षा आहे आणि मी त्यांना नेहमी सहकार्य करत राहणार. आणि माझ्या लोकांना माझ्याबरोबर बिल्डिंगमध्ये घर कसं मिळेल, आणि हे आज जवळजवळ तीनशे स्क्वेअर फुटाचं घर आहे, घर तीनशे स्क्वेअर फुटाचं आहे, पण जवळजवळ पुरे बिल्डिंग झाल्यानंतर तर ऐंशी ते ऐंशी ते नव्वद लाखाचं घर फुकट शासनाने दिलेलं असणार. आणि त्या घराचं स्वप्न सगळ्यांनी बघून सगळ्यांनी हेवे दावे काही जे असतील, जे विचार असतील एकत्र बसून मिटवून त्यांना वादविवाद न करता ते साम सामुपचाराने मिटवून आपली लोकं राहिलेली जागेवरची लोकं बिल्डिंगमध्ये कसे जातील याचं स्वप्न बघून सगळ्यांनी एकत्र या, झालं गेलं विसरा आणि हा प्रोजेक्ट कसं पूर्ण होईल याच्या मागे लागून सगळ्यांचं सहकार्य करू द्या.
सतरा वर्षासाठी थांबलो होतो की आम्हाला तीनशेचा एरिया पाहिजे प्लस ट्रान्झिट कॅम्प पाहिजे. ह्या दोन अटी जर बिल्डर मान्य करत असेल तर आम्ही खाली करणार सांगितलं. आमच्या म्हणजे जर वीस तीस माणसांना त्यांनी बोलून आमच्या संबंध मिटिंग घेतली, त्याच्यात आम्हाला त्यांनी ॲग्री केला आणि त्यांनी बॉन्ड बनवून आम्हाला तीनशेचा एरियाचा बॉन्ड बनवला, प्लस ट्रान्झिट कॅम्पचा पेपर पण आम्हाला दिले. आम्हाला जे पाहिजे होतं ते भेटत आहे. तर मग विरोध करायची गरज काय? जागृत कमिटीमध्ये मीही होतो, पण मला ते पटलं नाही म्हणून मी ती सोडलेली आहे. आता जर बिल्डर सगळे अटी मान्य करत असेल तर काय गरज आहे? आणि पण मेन म्हणजे मुळात इंदिरानगरमध्ये दोन कमिट्या आहेत, एक जागृत आणि एक एस आर ए. मग दोन कमिट्या अशा कुठे होणार, होऊ शकतात का? नाही होऊ शकत. मग हे पण विचार करायला. आणि आता एस आर एवाल्यांनी हे प्रोजेक्ट लवकरात लवकर सुरू करण्यासाठी त्यांना सगळा प्रोसेस त्यांना मान्यता द्यावी ही नम्र विनंती.
काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष तुमचा प्रोजेक्ट रखडला आहे, पण आज तेहतीस अडतीसची नोटीस येऊन मा एस आर एचे अधिकारी कारवाई करणार आहेत काही लोकांची, तुमचं काय मत आहे, कशा पद्धतीने विकास लवकर झाला पाहिजे किंवा कसं काय?
विकास लवकर झाला पाहिजे आणि आमचं काम लवकरात लवकर आम्हाला आमचं स्वप्नाचं घर भेटलं पाहिजे. जसं आम्हाला शिवसाहेबांनी सहकार्य केलंय आतापर्यंत तसं पुढे हो त्यांनी करावं ही विनंती आहे. ही विनंती आहे.
आणि लोक जी लोक अफवा पसरवतात विनाकारण, कारण आम्ही ट्रॅजिसमध्ये गेलेलो आहोत, सगळी सुखसोयी केलेली आहे
हा.
सर्व आहे आम्हाला, व्यवस्थित आहे, सर्व आला आहे.
आमची, पाणी लाईट वगैरे सगळं आम्हाला त्यांनी करून दिलंय. तर त्याच्यामुळे काय आहे, जे अफवा उठवतायत ना त्या लोकांनी कृपया असं काही करू नये आणि आम्हाला आमचं काम होऊ दे.
विभागातली सगळी लोक या ठिकाणी जवळजवळ नऊशे टेनंट आहेत या प्रोजेक्टमध्ये. अत्यंत मोठा हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प कशा पद्धतीने लवकर व्हावा या प्रत्येकांच्या समस्या आहेत, कारण की काही ज्येष्ठ नागरिक घरात असतील, काही मुलांची लग्न होत नसतील, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांना धरून ही लोक या ठिकाणी कंटाळलेली आहेत. तर यांचं असंच म्हणणं आहे की विरोधकांनी सुद्धा सहकार्य करावं आणि आपला काय प्रश्न असेल तो मांडून त्या विषयातून बाहेर पडून लवकरात लवकर हा अंधेरी मेघवाडीमधील इंदिरानगरचा हा प्रोजेक्ट लवकरात लवकर हा झाला पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणचं सर्व रहिवाशांचं मत आहे.
विरोधक म्हणजे विरोधक हाताच्या बोटावर मोडणारी विरोधक आहे, जास्त नाही.
मी तेजस प्रकाश मिस्त्री, इंदिरानगरमध्ये राहणारा एक रहिवासी आहे. इकडे अनेक वर्ष, सतरा वर्ष हा प्रोजेक्ट रखडला होता. तरुण साहेब, सतीश साहेब व आमचे स जेवढे सहकारी आहे व इंदिरानगरची कमिटी, या लोकांनी हा पुन्हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
वीस बावीस वर्ष
तर माझी खरोखर अशी एक विनंती आहे, जे आपले एस आर एचे अधिकारी म्हणजे जे सी ओ आहेत कल्याणकर साहेब, यांना एक नम्र विनंती आहे की जसं तुम्ही सगळं डेव्हलपरला सपोर्ट करताय तसा अजूनही सपोर्ट करा, ज्याच्या कारणाने हा प्रोजेक्ट लवकर मा मार्गी लागून व्यवस्थितरित्या पूर्ण होऊन ज्यां ज्यांचे जो स्वप्न आहे की बाबा आपल्याला बिल्डिंगमध्ये जावं, ते स्वप्न पूर्ण व्हावं, हीच माझी नम्र विनंती आहे कल्याणकर साहेबांना की एवढं फक्त तुम्ही स्वप्न लोकांचं पूर्ण करा.
माझं नाव निर्मला आहे. मी स्वतः वकील एसआरएचा माणूस असून सर्व चेकिंग केलेलं, सर कायद्याने कामं करतायत, सर्व व्यवस्थित आहे आणि आम्हाला इथं आल्यानंतर काही क्वालिटी नाही आहे.
म्हणजे कोण विकासक चांगलं काम करते काय कोणाचं म्हणणं आहे?
विकास विकास हो, आम्हाला येऊन सोयी चांगल्या दिल्या आहेत आणि आम्ही स्वतः कायद्याने सर्व हे करूनच आम्ही आलेलो आहे.
विकासक विकासक चांगलं काम करतोय आणि त्याने आम्हाला इथे सुविधा पण चांगल्या दिल्या आहेत करून.
आणि बाकीचे काय आपण उठवतात ते उठवू द्या, आम्हाला काय प्रॉब्लेम तर आहेच नाही. आम्ही आम्ही सुखी आहोत.
फक्त प्रोजेक्ट लवकर झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
लवकर झालं पाहिजे एवढंच आहे. हा, या अडवतात, हा एवढंच आहे.
हेच आमचं स्वप्न आहे.
असं हे जागृती इंदिरानगर रहिवासी मंडळाचं एक त्यांनी बोर्ड लावलेला आहे, जेणेकरून तिथे कोण राहत नाही पाच वर्ष. मुद्दाम लोकांना ते दाखवायची लोकेशनमध्ये की ऑफिस असं खोलून दाखवलं आहे, पण त्याच्यात कोण काही त्यात खंडर पडलेलं आहे, ते
म्हणजे तुमचं म्हणणं असं विरोध करायचा म्हणून करतायत, अर्थ नाही आहे त्या गोष्टीला.
करायचं आहे, हा त्याला अर्थ नाही आहे.
दादा, तसा विषय नाही. विषय असा आहे, जो अध्यक्ष आहे त्यांचा शिवाजी महादेव गुरव, तो जागेवर इथे राहाय राहतच नाही. तो राहतोय कुठे? पंप हाऊसला बिल्डिंगमध्ये, जवळजवळ साडेसातशेच्या एरियामध्ये. तो लोकांचं इथे भलं करायला बघत नाहीये. तो फक्त एवढंच काम करतो की बाबा इथे मी कुठेतरी खो घालतो, बिल्डरला पळवून लावतो, हीच कामं करतायत. हे विरोधक आहेत शिवाजी गुरव, जागृती रहिवासी संघाचे अध्यक्ष म्हणून हे फक्त हे बघा बोर्ड लावलेला आहे इथे. आणि त्याला इथं कोण आता पण कोणाला विचारलं तर कुठच्या महिलेला विचारा किंवा कुठच्या पोराला तरी विचारला किंवा माणसाला तरी विचारलात हा शिवाजी गुरव कोण आहे म्हणून, कोणी त्याला ओळखत नाही इथे.
नमस्कार, मी तानाजी चव्हाण, रहिवासी इथला जुना.
या प्रोजेक्टच्या पाठीमागे जवळजवळ डोळे आमचे बारीक होत आले बघत बघत आतापर्यंत. आता जे इथे दिसतात ती सगळी तरुण पोरं दिसतात, जेव्हा त्यांची मुलं. आता मी पण आता ज्यावेळी रूम घेतला त्यावेळी पण चालूच आहे, पण माझं पण आता मुला मुलाचं काय ते भविष्य घडेल. भविष्य घडता घडता मुलाचं लग्न पण झालं आणि मी रिटायर झालो, आता घरी बसलो आहे. अजून पण काय आम्हाला सुखसोयी मिळत नाहीत. जी काय लोक आमचे बंधू वरती गेलेले आहेत ह्याच्यात बिल्डिंगमध्ये, त्यांनी उपभोगलं आहे, पण त्यांना पण त्यांची पण अपेक्षा आहे की ही जी खाली बसलेली माणसं आहेत झोपडपट्टीत, त्यांना पण वरती घेतलं पाहिजे. कारण जे एकत्र आम्ही सगळी कामं करत होतो, कार्यक्रम प्रोग्राम वगैरे. आता माझे रहिवाशांना सगळ्या विरोधक असो अगर विरोधक असो, सगळ्यांना माझी विनंती आहे रहिवाशांना, जागृतीची असो किंवा एस आर एची असो किंवा आम्ही सगळे जनरल लोक असो, सर्वांनी सगळं युगो असं तर बाजूला ठेवून बिल्डरला मदत करा आणि प्रशासनाला पण काय लागेल ते हातभार लावा, मदत करा. आणि प्रशासनाने शंभर टक्के लक्ष घालून हा आमचा इंदिरानगर रहिवासी संघाचा प्रोजेक्ट एस आर एचा पूर्ण करावा अशी मी स सर्व रहिवाशांना मी विनंती करतो की प्रशासनाला पण हात जोडतो की सर्व कामामध्ये ह्या प्रोजेक्टला पुढे घेऊन जाऊन हा कार्य प्रोजेक्ट पुरा करावा अशी मी विनंती करतो.
माझ्याकडून अशा खोट्या सह्या घेतलेल्या इथे तोडल्यामुळे आता त्याच सह्या परत परत लोक ह्याच्यामध्ये यूज करतात.
कोणी कोणी घेतलं?
जागृत कमिटी.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हा प्रोजेक्ट कुठेतरी रखडत राहावा म्हणून लोकांना दिशाभूल करण्याचा होतोय.
पुढे लावतायत. हां, करा हो.
आता एस आर एचा हा प्रकल्प लवकर व्हावा तर सरकारकडे तुमची काय अपेक्षा असणार आहे?
नमस्कार, मी सारिका सपकाळ. मी पण या ट्रान्झॅक्शन कॅम्पमधून इथे आलेले आहे. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की आणि सी ओला की आमचा हा प्रकल्प लवकरात लवकर सु सुरू व्हावा. आणि जे विरोधक आहेत त्यांना पण नम्रतेची विनंती आहे की तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही शेअर करा बिल्डरशी. एक मीटिंग लावणार आहे आता आम्ही तेरा तारखेला, तिथे तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही शेअर करा आणि तुमचे विचार मांडा, पण प्रकल्प हा थांबवू नका प्लीज. आणि परमिशन आहे की लवकर द्यावी,
सरकारला एवढीच परमिशन आहे जी सीसी त्यांनी लवकरात लवकर आम्हाला द्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या नवीन घरात जावं एवढीच आमची इच्छा आहे.
इच्छा आहे.
आणि शिवसाहेबांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलंय, ह्याच्या पुढेही आम्हाला सहकार्य करावं.
मी नीटच बोलतोय मॅडम, सांगा ना मी काय चुकीचं बोलतोय?
नीट या, नीट या, नीट या.
अरे बाबा, मला सुद्धा भाडा दिला नाही आहे.
सांग ना, सांग माझं भाडं पण सांग.
आपण बघू शकतो की अशा पद्धतीने या जोगेश्वरीच्या इंदिरानगरमध्ये मेघवाडीच्या हद्दीतील हा विभाग आहे, त्या ठिकाणी एस आर एची ही कारवाई सुरू आहे आणि तेहतीस अडतीसच्या माध्यमाने ज्यांनी विरोध केला होता त्यांच्या या ठिकाणी नोटिसीप्रमाणे त्यांचं हे स्ट्रक्चर तोडण्यात येत आहे.
त्यांच्यात आम्हाला अठरा वर्ष इथं रखडवला आणि ह्या माणसाने सगळ्यांनी पैसे खाऊन अठरा वर्ष वीस वर्ष झाले, ऐंशी हजार रुपये घेतला त्याने. अग्रीमेंट आहे माझ्याकडे.
लोकांना पंधरा वर्ष वेटिंग भरला माहिती का?
आज बावीस वर्ष आमचा इंदिरानगरचा प्रकल्प ह्या माणसामुळे रखडलाय. गायकवाड यांच्यामुळे बावीस वर्ष आमचा र- प्रकल्प रखडला गेलाय. एक रूम होता, त्याचे दोन रूम केले, ते पण भेटले सुद्धा. आता आताही तो काय तोडक कारवाई करून देत नाहीये. तिचे काही अजून काही त्याच्या मागण्या आहेत का पूर्ण कराव्या? आमचं जे आहे हक्काचं घर आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही जी धडपड करतोय, आमचं रक्ताचं पाणी करून हे रूम केलंय आमच्या वडिलांनी. आज आमच्या वडिलांचं पण स्वप्न होतं की आपल्या हक्काच्या घरात जावं, पण ते पूर्ण नाही होऊ शकलं ह्या माणसामुळे. आज तो हयात नाही आहे माझे वडील. त्यांनी स्वप्न बघितलेलं माझ्या हक्काच्या घरात मी जाईन, पण ह्या माणसामुळे ते रखडलं प्रकरण आणि अजूनही तेच चाललेलं आहे. काही मोजकी माणसं ह्याला विरोध करतायत, काही अपात्र लोकांना बिल्डरनी पात्र करून दिलाय. सर्व प्रोसेस बरोबर चालू आहे, सुद्धा काही मोजकी माणसं असं विघ्न आणतायत आणि ते करू नये. यांना आमची विनंती आहे की असं करू नका, प्रकल्प पूर्ण होऊ द्या, सर्वांचं भलं होईल.
आज हे सुदैव गायकवाड आहे, त्यांनी मी बाजूला रूम घेतल्यापासून माझा आज पाच वर्ष रूम बंद आहे. आणि आज तिची त्याने आमची वाट लावून टाकला नाही. बिल्डरकडनं पैसे घ्यायचा, बिल्डर बिल्डरकडनं पैसे स्वतः खायचो, आम्हाला एक पैसा द्यायचा नाही. हा, आणि आता पाणी जोडायला आले मी तेव्हा त्याचा बाप अडवायला. ज्या ठिकाणी मी पाहिजे होतंय नाही त्याला चपलाने मारतय ना, तर नाव नाही सांगताय री. बिल्डरला कशाला बोलायचा? माझं मी जुना रूम अपत्र पात्र होता तो अपत्र केला त्याने आता, आणि माझं दुकान सुद्धा अपत्र केलाय का माझा नवरा गेलाय, त्या ते दावदारा कोण नाही. हा ह्याला ह्या मेल्याला काम धंदा नाही येत, उठलो सुटलो माडात. हा आम्ही काय करायचा सांगा? ह्याच्यामुळे आम्हाला रगडायचं नाही आता.
संपूर्ण आमचे ह्याने वाट लावले या एका माणसाने. आणि संपूर्ण इथे एवढे हे आज ब- ब- नऊशे ब- इथे रूम आहेत, नऊशे सत्याऐंशी यांची या एका माणसाने वाट लावला कोर्ट कचेऱ्या करून.
नऊशे सत्याऐंशी नाव घ्या, नाव घ्या त्या माणसाचं नाव घ्या तुम्ही.
काय त्याचं नाव?
सुरेश गायकवाड.
सुरेश गायकवाडने.
सुदेश
समजलं, आम्ही त्याला किती वेळा समजावतो समजावत होतो, बिल्डरने किती वेळा समजावला पण ऐकत नव्हता. ह्या तीन माणसांना इथे अडकवून ठेवला. हे नारकर, वारंग आणि ह्यांना त्यांना सांगितलं की आम्ही तुला तुम्हाला डबल रूम देतो.
इथे वारंग
आज दिला, स्वतःच करून घेतलं. बाकी
बिल्डरकडनं स्वतः पैसे खालाय,
बिल्डरकडनं स्वतः हे ऐंशी हजार रुपये त्याने हे केलं, ऍडव्हान्स घेतलेला आहे त्याने.
बघतोय की अशा पद्धतीने या ठिकाणी जोगेश्वरीच्या इंदिरानगरमध्ये तेहतीस अडतीसच्या नोटीसीनंतर जे काही घरं होती ज्या अडून बसले होते त्यांना एस आर एच्या माध्यमातून या ठिकाणी आज तोडण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हा जो प्रकल्प तो आता सुकर झालेला आहे आणि या ठि-, आता या ठिकाणी डेव्हलपमेंटची सुरुवात होणार आहे. आणि अशा पद्धतीने इंदिरानगरमध्ये काही घरं होती जी तेहतीस अडतीसच्या नोटीसच्या माध्यमातून आज तोडण्यात आली आणि या ठिकाणी अशा पद्धतीने कारवाई पूर्ण झालेली आहे.
एक सेकंड.